महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्धांच्या महापवित्र धातू व पाच अर्हतांच्या महापवित्र अस्थिधातू आपल्या मायदेशी भारतात संघगिरी महाविहार मयूर मृगदायवन आडगाव जावळे तालुका पैठण येथे प्रतिष्ठापना करण्यासाठी पूज्य गुरु भंते ज्ञानानंद महाथेरो श्रीलंका यांच्या मैत्री अनुकंपेने पूज्य Bhikkhu Gyanarakshita Thero यांना महासंघदानाच्या महापुण्यफळ म्हणून प्राप्त झाले आहेत. दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस सोमवार रोजी श्रीलंकावरून छत्रपती संभाजीनगर विमानतळावरती संध्याकाळी साडेआठ वाजता घेऊन येणार आहेत. त्यानंतर रात्री नऊ वाजता नागसेन वनातील मिलिंद महाविद्यालयाच्या प्रांगणातील बोधिवृक्षाखाली लोकदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहेत. तरी महाकारुणिक तथागत व पाच अर्हतांच्या दर्शनासाठी सफेद वस्त्र परिधान करून प्रत्यक्ष येऊन महापुण्य अर्जित करावं असं आवाहन पूज्य Bhikkhu Gyanarakshita Thero यांनी श्रीलंका येथून एडीएनच्या माध्यमातून केलं आहे.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. तीन रत्नाला त्रिवार अभिवादन. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पण. महापुण्यवान, महाश्रद्धावान, श्रद्धावान उपासक उपासिकांना कळविण्यात अत्यंत हर्ष होत आहे की आपल्या सर्वांच्या महापुण्यबळामुळे, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अथक परिश्रमामुळे भारतामध्ये पुन्हा बौद्ध धम्म हा प्रकाशित झालेला आहे व प्रसारित होत आहे. मी Bhikkhu Gyanarakshita Thero आपल्या सर्वांसाठी एक महान पुण्यसंधी घेऊन येत आहे. पूज्य गुरु भंतेजी किरीबत गोड ज्ञानानंदजी महास्थवीर, श्रीलंका महामेवना सेंटरचे प्रमुख यांच्या अनुकंपेतून, करुणा मैत्री चित्तातून संघगिरी महाविहार, मयूर मृगदायवन, आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, जे धम्ममय भारत मिशनच्याद्वारे जे बौद्ध धर्माचं प्रचार आणि प्रसाराचं केंद्र बाबासाहेबांच्या स्वप्नातील उभं राहत आहेत Bhikkhu Gyanarakshita Thero यांच्याद्वारे, त्या विहारासाठी तथागत सम्यक संबुद्धांची महापवित्र व पाच अर्हंताच्या महापवित्र अस्थि धातू भारतासाठी प्राप्त होत आहेत आणि प्राप्त झालेले आहेत. मी श्रीलंकेमध्ये आहे सध्या. पूज्य भंतेजीची अनुकंपा आहे की त्यांनी तथागत सम्यक संबुद्धांची धातू व पाच अर्हंतांच्या अस्थि धातू Bhikkhu Gyanarakshita Thero यांना संघगिरी महाविहारासाठी दिलेले आहेत. त्या पवित्र अस्थि धातू मी भारतामध्ये नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी वार सोमवार मी भारतामध्ये घेऊन येत आहे. तर औरंगाबादच्या विमानतळावर संध्याकाळी ठीक साडेआठ वाजता मी उतरणार आहे व त्या अस्थीच्या दर्शनासाठी, स्वागतासाठी, सन्मानासाठी आपण विमानतळावर पुष्प घेऊन पांढरे शुभ्र कपडे परिधान करून येऊ शकता. त्यानंतर रथामध्ये ठेवून वाजत गाजत त्या अस्थी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या शुभ हस्ते जो लावलेला बोधिवृक्ष आहे मिलिंद कॉलेजच्या प्रांगणामध्ये नागसेनवनात, त्या ठिकाणी त्या बोधिवृक्षाखाली त्या अस्थी लोकदर्शनासाठी ठेवल्या जाणार आहेत. तर जास्तीत जास्त लोकांनी मिलिंद कॉलेजच्या प्रांगणामध्ये पांढरे शुभ्र कपडे परिधान करून त्या ठिकाणी एकशे आठ शुद्ध दीपाने, पुष्पधूपाने तथागतांची व पाच अर्हंताची महापूजा केली जाणार आहे व लोकांना दर्शनासाठी ठेवल्या जाणार आहे. तर ही महा अति दुर्मिळ दु-, संधी, पुण्यसंधी आपण न गमावता त्या दर्शनासाठी यायचं आहे. सर्व उपासक उपासिकांसाठी मी आवाहन करत आहे की आपण त्या पुण्यमय कार्यक्रमामध्ये येऊन आपलं कुशल कर्म सत्कर्म अर्जित करावं. मी भारतामध्ये नऊ तारखेला वापस येणार आहे. सध्या मी श्रीलंकेत आहे आणि पूज्य गुरु भंतेजीच्या अनुकंपेतून, मैत्रीबळातून, क-, करुण चित्तातून आपल्याला त्या पवित्र, अ, तथागत सम्यक संबुद्धांच्या धातू व पाच अर्हंताच्या धातू प्राप्त झालेल्या आहेत. त्याचबरोबर आंबोड्याला जे स्तूप चैत्य बनवत आहेत पूज्य भारतातले पहिले धुतांगधारी शिलानंदजी महास्थवीर, त्यांच्यासाठी सुद्धा एक स-, सम्यक संबुद्धाच्या अस्थि धातू प्राप्त झालेले आहेत. तर तुम्ही निश्चित स्वरूपामध्ये त्या सर्व धातूंचं दर्शन घेण्यासाठी आणि आपलं इह, इह, इहलोकीचं जीवन आणि परलोकीचं जीवन सुधारण्यासाठी, पुण्य पारमिता अर्जित करण्यासाठी प्रत्यक्ष शास्ता भगवंताच्या ज्या महापवित्र धातू आहेत, पाच अर्हंताच्या धातू आहेत, त्या दर्शनासाठी यावं आणि आपलं महान पुण्य अर्जित कर्म करावं. त्यानंतर त्या धातू मिलिंद कॉलेजवरून नंतर श्रावस्ती बुद्धविहार पेठेनगर ज्या ठिकाणी धम्ममिशन पगोडा मी तयार केलेला आहे तिथं त्या ठेवण्यात येईल. जोपर्यंत आपल्या संघगिरीला सुंदर असा काचाचा चैत्य तयार होत नाही तोपर्यंत त्या श्रावस्ती विहारामध्ये रोज एकशे आठ शुद्ध दीपाने, धूप आणि फुलाने त्याची पूजा केल्या जाईल. प्रत्येक परिवाराला एक एक दिवस ती पूजा करण्याची संधी, महान पुण्य संधी प्राप्त होणार आहे. कारण प्रत्यक्ष आपल्या भगवंताच्या धातू भारतामध्ये पुन्हा येत आहेत आणि बौद्ध धर्माचा प्रचार प्रसारासाठी धम्ममय भारत मिशन सफल करण्यासाठी यात मोठं योगदान होणार आहे. तर आपण सर्व उपासक उपासिकांनी यावं, मी असं सगळ्यांना, अ, महापुण्य संधी उपलब्ध करून देत आहे. त्याचबरोबर पूज्य औरंगाबादचा भिक्खू संघ व महाराष्ट्रातील भिक्खू संघाने सुद्धा विमानतळावर भगवंताच्या आणि पाच अरहंताच्या स्वागतासाठी यावं. याच्यापेक्षा दुसरं कोणतंही मोठं पुण्यकर्म पृथ्वीवर नाही आहे. शास्ता भगवंतांचं, अ, स्वागतासाठी आपण जावं आणि पाच अरहंतासाठी जावं हे आपलं मानव जीवनाचं सार्थक आहे. त्या, त्या संधीला ओळखून, त्या पुण्यभूमीला ओळखून आपण सगळ्यांनी औरंगाबादच्या विमानतळावर व मिलिंद कॉलेजच्या प्रांगणामध्ये यावं आणि आपलं पुण्य अर्जित करावं अशी मी सर्वांना नम्र विनंती करत आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यांना पुण्यसंधीसुद्धा उपलब्ध करून देत आहे. भिक्खू संघाला विनंती करत आहे. सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी हो. आज आता मी श्रीलंकेवरून, अ, महामेवना सेंटरकडे आज कॅन्डीला जात आहे. कॅन्डीला दर्शन करून मग आम्ही उद्या महामेवना सेंटरला जात आहे. आणि उद्या, अ, पवित्र अस्थि धातू आम्हाला भारतासाठी प्राप्त होत आहेत. सर्वांचं मंगल हो, कल्याण.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.